नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. आज कोरोनासारखी महामारी संपूर्ण जगावर साम्राज्य करताना दिसत आहे आणि बाहेर मृत्यूचे थैमान मांडत आहे आणि त्यामध्येच एक चिंताजनक बाब आपल्या समोर आली आहे, ती म्हणजे पाटण मुळगाव रोड जवळील त्रिपुडी कवरवाडी स्टॉप लगत असणाऱ्या ओढ्यांमध्ये घाणीचे साचलेले प्रचंड प्रमाण. त्याला असंही म्हटलं जाईल, ओढा सांगतोय कोरोनाला आता भ्याच नाही कुणाला, कुठलाही एकतरी रोग मी पाठवतो तुझ्या जोडीला. पाटण मुळगाव रोड जवळील त्रिपुडी कवरवाडी स्टॉप लगत असणाऱ्या ओढ्यांमध्ये घाणीचे प्रचंड साम्राज्य पसरले आहे. या पाटण शहरातील व पाटण शहरालगतच्या छोट्या मोठ्या गावातील नागरिक अनेक बाबींसाठी पाटण शहरात येत जात असतात. अशा वर्दळीच्या दृष्टीने आणि तहसीलदार कार्यालय, पंचायत समिती, शाळा, कॉलेज, दवाखाने, पोलीस स्टेशन, कोर्ट ऑफिस इत्यादींमुळे महत्त्वपूर्ण असणाऱ्या शहरामध्ये या घाणीमुळे गॅस्ट्रो, डेंग्यूप्रमाणे अन्य कोणत्याही संसर्गजन्य रोगाचा फैलाव होऊन मानवी जीवितास धोक्याची ठरू शकते. ही बाब अतिशय गंभीर असून या कोरोना महामारीमुळे आपण सारेच जण अतिशय घातक अशा परिस्थितीचा सामना करत आहोत. या परिस्थितीत अशा रोगनिर्मितीस कारणीभूत ठरणाऱ्या प्रत्येक बाबींवर संबंधित नगरपंचायतीने अतिशय गांभीर्याने दक्षता घेणे अत्यावश्यक असतानाही अशा बाबींकडे पाटण नगरपंचायतीचे अक्षम्य दुर्लक्ष दिसून येत आहे. त्यामुळे अशा रोगांचा प्रादुर्भाव निर्माण होऊन संभाव्य जीवितहानी टाळायची असल्यास सदर नगरपंचायतीचे संबंधित नगराध्यक्ष, नगरसेवक व मुख्याधिकारी यांनी जातीने लक्ष देऊन तातडीने सदर ओढा स्वच्छ करून पुन्हा त्यामध्ये घाणीचे साम्राज्य होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी चर्चा नागरिकांमधून होत आहे.